शासन एकीकडे स्वच्छता मोहिमेवर लाखो रुपये खर्च करून स्वच्छ भारत सुंदर भारत म्हणत जनजागरण करत आहे. मात्र नांदेडच्या किनवट आदिवासी बहुल भागातील अनेक ग्रामपंचायतीने नाल्या साफसफाई न केल्याचे चित्र किनवट तालुक्यातील दहेली ग्रामपंचायत अंतर्गत पाहावयास मिळत आहे. दहेली ग्रामपंचायतने पावसाळा सुरू होण्यापूर्वी नाल्या साफ न केल्याने जागोजागी नाल्यांमध्ये पाणी तुंबून दुर्गंधी सुटली आहे. तर नालीचे घाण पाणी रस्त्यावर व अनेकांच्या घरात येत असल्याने रोगराईला आमंत्रण होत असून अनेक बालके ताफाने फणफणत आहेत. तर अनेकांना डेंग्यूची साथ होते की काय अशी परिस्थिती सध्याला पाहावयास मिळत आहे. त्याकरिता ग्रामपंचायतीने जागोजागी तुंबणाऱ्या नाल्या आणि नाल्यातील साफसफाई करून घ्यावी, तसेच शाळेला जाणाऱ्या मुलांसाठी सीसी रस्त्याची व्यवस्था करून द्यावी अशी मागणी येथील नागरिकांनी केली आहे. तसेच वायफणी येथील पिंटू पाटील आणि येथील नागरिकांनी जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मेघना कावली यांची भेट घेणार असल्याचे यावेळी सांगितले.
की इथं बाबा या नालीबद्दल इथं पूर्ण पाणी अडवलेलं आहे. हो, या नालीवर आहे की नाही हे बांधून दिले, बांधारासारखं पूर्ण कट्टा टाकून दिले, पाणी पूर्ण इथं थांबून गेला. साचल्यामुळं आहे की नाही या पाच सहा घराला आहे की नाही त्रास व्हायला, पूर्ण ओलावा आहे की नाही घरात, यांना एक तर बसता यायला नाही, हो झोपता यायला नाही, आणि त्यांना आहे की नाही एक तर डेंग्यूचं शिकायत आहे. त्यांच्या लेकरं आज बिमार पडले. हो, कमीत कमी 8 दिवस झाले त्यांच्यावर डेंग्यूचा साथ, 2 लेकरांना दवाखान्यामध्ये भरती केले. 4 दिवस दवाखान्यामधून आता काल परवा घेऊन आले त्या लेकरांना. आणि यांना काय सरपंचाला आम्ही सांगितले की हे बाबा नाली काढून घे, पण सरपंच काय दुर्लक्ष करायला. हो, आणि यांना पुढच्या माणसाला सांगितले त्या बांधकामवाल्यांना की बाबा हे नाली तू साफ करून घे, याच्यावर आहे की नाही फुल काही वगैरे टाकून घे तुझ्या गाड्या घोड्या येईपर्यंत, पण ते बी काय दुर्लक्ष करायला लागलं. म्हणजे हे आहे गरीब लोक, गरीबाचा कोणी येणं ऐकायला नाही.
गेल्या 4-5 दिवसापासून दहेली या गावामधील बऱ्याचशा लोकांचे मला फोन आले. त्यामध्ये त्यांची विशेष मागणी होती की बाबा रस्ते, नाली आणि बिकट असलेल्या बऱ्याच समस्या त्यांचं निवारण व्हावं यासाठी मी आज या गावची पाहणी केली असता या गावामध्ये अत्यंत अशी बिकट परिस्थिती दिसून आलेली आहे. सर्व रस्त्यामध्ये जे नाल्या असतात त्या नाल्या तुंब झालेल्या आहे. नाल्याचे सर्व पाणी अतोनात कंबर एवढं घरामध्ये शिरलेलं आहे. त्यामुळे पूर्ण रोगराई पसरलेली आहे आणि ती रोगराई आपल्याला जर आटोक्यात आणायची असेल तर आपल्याला नाली सफाई करणे सगळ्यात महत्त्वाचं आपल्यासाठी ठरणार आहे. त्यानंतर दुसरा महत्त्वाचा रस्ता, यांची रस्त्याची सुद्धा मागणी होती, तो रस्ता सुद्धा आपण बघितलेला आहे. टोंगळ्याभर चिखलामध्ये मुलांना शाळेत येण्या जाण्यासाठी त्वरित रस्ता, सीसी रस्ता मंजूर करावा याबाबत आम्ही 2 दिवसामध्ये सीओ मॅडम जे आहेत मेघना कावळे यांना निवेदन देणार आणि त्यांच्यासोबत चर्चा सुद्धा करणार आहोत. आताच माझं बीडीओ साहेबांसोबत बोलणं झालेलं आहे, त्यांना सुद्धा सदर गावामध्ये परिस्थितीची जाणीव करून दिलेली आहे आणि त्यांनी ते सुद्धा म्हणले की आम्ही त्वरित दखल घेतो.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.